उचला बालाला पण ते कॉटवर घ्या.
हे कॉट केलं नाही यासाठी. मग?
इथं घ्यायचं.
हो काय?
बाबूला उचलायला लागेल का?
द्यावं, जा, जा.
जा मम्मी, ते सामान उचला.
बांधलं.
नाही ठेवत आहे हात.
थंडी वाजल त्याला. दूध पाजलं?
हो, थोडं पाच. तुझ्यापर्यंत हललात नाही काही, उठणार नाही का तुम्ही?
नको, ते सगळं काढा. आम्ही फक्त आवाज घेतला, आता अजून बाहेर आणायचं आहे.
ते पुसून वगैरे सगळं क्लीन करते.
हे घे. आधीला आवाज कोणाचा येतोय? बाबू. हो, तुला माहिती आहे. हे खुश होय तो. तुला बांधू शकतो आता?
हा, ये इकडे बाहेर.
दूध आणा बालाला.
दूध गरम करून गायचं.
एवढंसं बाबा.
इथे गरम करून नाही मिळणार इथे.
छोटू.
जा.
नाव किती आहे हे हे.
ना?
हॅलो, हा, तू आत्या झाली म्हटलं. हा, बाबूला मुलगी झाली आणि तुझ्या बड्डेच्या दिवशी
फर्स्ट टाइम.
सिस्टरला देईल ना. त्याला एक बमला आहे. ओके.
छोटू, कपडा नाही घ्यायचा. छोटू, समजतं ना मी?
बोल नको काय.
उचला बालाला पण ते कॉटवर घ्या.
हे कॉट केलं नाही यासाठी. मग?
इथं घ्यायचं.
हो काय?
बाबूला उचलायला लागेल का?
द्यावं, जा, जा.
जा मम्मी, ते सामान उचला.
बांधलं.
नाही ठेवत आहे हात.
थंडी वाजल त्याला. दूध पाजलं?
हो, थोडं पाच. तुझ्यापर्यंत हललात नाही काही, उठणार नाही का तुम्ही?
नको, ते सगळं काढा.
आता ते होशमध्ये लय लवकर होत.
Riyanshi, good morning.
Good morning.
आपली यूट्यूब फॅमिलीला काय बोलशील?
Thank you.
Thank you बोल.
Thank you YouTube family.
आपली रियांशी खूप बरी आहे आणि बाबू पण खूप बरा आहे. खूप भीती वाटत होती बाबूला आम्हाला. हा ब्लॉग तर बघितला तुम्ही, हा तर सेकंड पार्ट आहे ब्लॉगचा आपला. सो रियांची finally delivery झाली आहे. अरे माझ आणि आपला बाबू झोपलाय शांत एकदम.
खरंच गाईज, finally झाली delivery आणि खूप बरं वाटते. भीती गेली सगळी माझी. मेन गोष्ट म्हणजे मला खूप भीती झालेली, पण फ्री झाली आता, छान वाटते मला, खूप मस्त वाटते. आणि मेन म्हणजे बाबूचा आवाज जेव्हा ऐकलं फर्स्ट टाईम तेव्हा मी फ्री, तेव्हाच मला चांगलं वाटलं.
म्हणजे तेवढंच समजलं मला फक्त तेव्हा. पण मी तर बच्चूला खरं बोलायचं तर बघितलंच नव्हतं आहे ना विक्रम?
हो.
हातात पण नव्हतं घेतलेलं मी.
आता झोपले.
मी आज माझ्या साईडला आहे, ते पण थोड्या वेळासाठी. मला फिडिंग पण नाही प्रॉपर करताना, सो तर सगळे घरातलेच सांभाळतात बाबूला तर. आणि साईडला असतो बाबू. आत्ता मग मी बोलली माझ्याकडे.
इथं झोपला बाबू आपला. अरे छोटा बाबू.
आणि आम्ही असं पॅकच करून ठेवतो सध्या बाबूचा फेस.
कारण बाबू सगळे म्हणतात की बाबूला नजर लागतं ना, गोड बाबू ना आमचा स्वीटवाला.
तर आम्ही दाखवू नंतर. आणि बाबू तुम्हाला लवकरच दाखवू आम्ही.
अरे हसतो.
तुम्हाला तुमच्या कमेंट्स बघू किती काहींच्या खऱ्या झाल्यात कमेंट्स, काहींच्या म्हणजे हे तर ट्रू आहेत कमेंट्स. तर तुम्हाला लवकरच माहिती पडेल की तुमच्या खऱ्या कमेंट्स. आणि thank you so much बोलेन मी तुम्हाला की तुम्ही खूप ब्लेस केलं माझ्यासाठी, कारण की मी खूप घाबरली होती. खूप म्हणजे खूप. मी रडत रडत अक्षरशः गेली होती ऑपरेशन थिएटरमध्ये. कोणाला बिलीव्ह होत नव्हतं, सगळे घाबरले होते.
ते नर्स पण ओरडले ना.
सगळे घाबरले होते की काय माहिती मी बेशुद्ध वगैरे होते की काय.
म्हणजे खूप म्हणजे खूप असं म्हणजे वेगळं वाटत, तिला वाटत होतं की कुठं झालं, कारण सगळी फॅमिली सोबत होते, मी तर नेहमी सोबत असायचो तिच्या. त्यानं तिला वाटलं यार एकटी, कारण ऑपरेशन थिएटरला डॉक्टर आणि ते तिचा एक्सपिरियन्स ती नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. सो आता आपली रियांशी delivery finally झाली आहे. जी क्षणाची वाट बघत होतो क्षण कंप्लीट झाला आपला.
हो.
हो. चला गायज, finally <laughs> मी पप्पा झालो. मला बिलीव्ह होत नाही, रियांशीला एवढं छानसं गिफ्ट दिलं. खूप म्हणजे खूप मी खूप हॅप्पी आहे, एक्सप्लेन करू शकत नाही माझ्या. तुम्ही जर याच्या आधीचा ब्लॉग बघितला मी किती नर्वस झालो होतो, मला खूप भीती वाटत होती, खूप म्हणजे खूप. बट मी आज एवढंच बोलतो की तुमच्या प्रेमामुळे आणि रियांशीनी मला एवढं छानसं गिफ्ट दिलं ते मी आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. आणि तिचे खूप माझ्यावरती उपकार आहे, कारण खरंच तिने तेवढं स्ट्रगल केलं आहे, प्रत्येक मुलगी करते आणि माझ्या बायको माझ्यासाठी खूप केलं आहे तिने. आणि खूप म्हणजे एवढी नाजूक होती ना माझी बच्चा, खरं म्हणजे माझी मम्मी, रियांशीची मम्मी, भाऊ, ताई सगळे एवढे नर्वस झाले होते. Because ती, तुम्ही तर बघितला, ती जाताना एवढी रडत होती, मला खूप टेन्शन झालं होतं. माझी मम्मी खूप स्ट्रॉंग होती, बोलत होती ओके, पण त्या टायमाला ती बोलतात ना असं भरून आलं त्यांचं पण की कधी रियांशी येते, कधी रियांशी येते. सो finally आम्ही खूप हॅपी आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप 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 सारं आणि खूप सारं thank you तुम्हाला. आणि मी माझ्या तोंडावर बघू शकतो मी किती हॅपी आहे.
खरोखर मला तर ते आठवलं ना तरी पण मला खरं
अरे माझा बाबू रडतो.
मला ते आठवलं तरी मला
आता रडायचं नाही, आता फक्त हसायचं. आपली रियांशी रडायला लागले. चला काय नाही, खुशीचा आसू येते चांगलं. बघ माझा बाबू रडतो, आता रडतो बघ, डोळ्यात पाणी आलं माझ्या बाबू. अरे खुशी. आता आपण तू मी बाबू फिरायला जायचं.
नाही, पण माहिती आहे ना, आठवलं तरी मला रडायला येईल. मी खूप घाबरले होते.
घाबरली पण खरं तू स्ट्रॉंग आहे म्हणजे.
मला वाटलं आता माझं काय होईल काय माहिती. एवढी घाबरली एवढी.
आणि काय झालं, तुमची हसत हसत बोलत होती, जेव्हा मी बोलायला लागलो ना तर तिला ते आठवलं सगळं. चल ठीक आहे, चल आता रडायचं ना, बाबूची केअर करायची मस्त. आणि finally मम्मी पप्पा झालो. मम्मी पप्पा वाटतं ना यो. पण thank you.
Thank you.
मी तुला thank you बोलतोय, तू मला दिला बाबू. कसं होता पोटामध्ये माझा बघा, आईला सलाईन पण ना ग्लुकोज लावलं रात्रभर.
किती लावले असते मला सांग?
12 रात्री 6.
12 अजून.
नंतर लावले ना.
13, 14, 15. नंतरचे 3 तास लावले.
हा, म्हणजे फास्ट वाले लवकर लावलं ना त्यांनी.
फास्टवाल्या 12 आणि नंतरच्या 14, 15, 15, 16 मला ते लावले. खूप खूप वीक झालेली मी खूप, म्हणजे आत्ता पण वीकच आहे. आणि त्याच्यानंतरचा माझा टाक्यांचा स्ट्रगल तो तर खूप डेंजर.
अरे छोटू, अरे छोटू बाबू माझा, छोटू बाबू झोपलाय. चला काय नाही, आता स्माईल करायची, कारण बाबूची मम्मी रडली ना, बाबूला सर्दी होते. ठीक आहे, चांगलं चांगलं खायचं, healthy healthy, spicy food off. आता बाबूला जे पचेल तेच खायचं. आणि आता तुम्ही पण कमेंट करा माझ्या बहिणींनो, एवढं तुम्ही कमेंट्स केलेच आहे आधीच, आता पण सांगा रियांशीने काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे आणि कसली काळजी घेतली पाहिजे. शेवटी आमची फर्स्ट delivery, आमचा फर्स्ट बाबू आहे. सो आम्ही जेवढं तेवढं तुमचं ऐकणार, घरातल्यांचं ऐकणार. सो आम्ही, कारण आम्ही सगळं ऐकत गेलो आपल्या युजर्स लोकांचं ना,
सगळं ऐकलं,
सगळं ना
फॉलो पण केलं त्यांची गोष्ट काय केलं.
चला गायज बघू आता हा व्लॉग मी इथंच संपला संपवेन, कारण खूप सारे काम आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे, सगळ्यांना फोन करायचे आणि खूप काही आहे.
फोन चालूच आहेत.
हां, पण आता फोन आला मला, चल भेटू. चला अरे रियांशीला एकदा परत बोला. वहिनी दादा कॉंग्रॅच्युलेशन, हे युजरचे तर्फे. चला फोन आला, मी उचलतो फोन.